नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्समध्ये मी स्वतः Doctor Rajkumar Adkar, career coach, MBBS counsellor, Madha, Solapur. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना नीट UG 2025च्या पूर्वी काउन्सिलिंग प्रोसेस काही राज्याची सुरू होते असं मी पाठीमागे तुम्हाला सांगितलेलं होतं आणि त्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला हे पण सांगितलेलं होतं की कर्नाटकाची काउन्सिलिंग प्रोसेस ज्या पद्धतीनं सुरू झालेली आहे तशीच केरळाची सुद्धा सुरू होते. गेल्या वर्षीपासून वास्तविक पाहता या वर्षीच आपल्याला अगोदर फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु केरळा ज्याला KEAM असं म्हणतो किंवा केरळात काउन्सिलिंग जे आहे, केरळ राज्यामधील MBBS, BDS, BAMS, BUMS, BHMS, engineering, D Pharm, B Pharm, BSc nursing, architecture किंबहुना सर्व प्रकारच्या कोर्सेससाठी एक प्रकारचा फॉर्म भरावा लागतो की ज्या फॉर्मची फीस फक्त 500 रुपये आहे. हे 500 रुपयानं फॉर्म आपल्याला इतर राज्यातल्या विद्यार्थ्यांना पण भरावे लागते, त्याचबरोबर त्या राज्यातल्या विद्यार्थ्यांनासुद्धा रजिस्ट्रेशन करावं लागत असतं. संपूर्ण भारत देशामध्ये MBBSच्या ॲडमिशनच्या संदर्भामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यामधील विद्यार्थ्यांमध्ये इतर राज्यामध्ये कमी फीजमध्ये आणि आपल्यापेक्षा कमी मार्क्स असणार, म्हणजे आपल्याकडचा कट ऑफ आहे त्याच्या खाली मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळण्यासाठी सुवर्णसंधी कुठं उपलब्ध असू शकते का, हे शोधाशोध करण्याचा ज्यावेळेस पालकांचा प्रयत्न असतो त्याच वेळेस आम्ही सर्व गोष्टी त्या देण्याचा प्रयत्न करतो. तीच आज नोटिफिकेशन तुम्हाला KEM तर्फे म्हणजे केरळा सरकारतर्फे आपल्याला एक नोटिफिकेशन आलेलं आहे. ह्या नोटिफिकेशनमधून 20 फेब्रुवारी 2025 पासून ते 10 मार्च 2025 पर्यंत आपल्याला केरळामध्ये MBBSसाठी किंवा सर्वांसाठीच ॲडमिशन घेण्यासाठी आपल्याला एक रजिस्ट्रेशन करावं लागणार असतं आणि हे रजिस्ट्रेशन परीक्षेच्या अगोदर एक वेळा, रिझल्टच्या अगोदर एक वेळा, असं दोन वेळा असं रजिस्ट्रेशन करावं लागत असतं. आपल्याला रिझल्टनंतर रजिस्ट्रेशन करता येणार आहे का? तर गेल्या 2-5 वर्षामध्ये आपल्या जवळजवळ 200-200 विद्यार्थ्यांचे आम्ही फॉर्म भरले, त्यामध्ये मात्र काउन्सिलिंग प्रोसेसमधून खूप सारे रूल्स डिफरंट आहेत केरळाचे. केरळ राज्यामध्ये एकूण 18 कॉलेजेस होते, आत्ता मात्र तेच कॉलेजेस 20 कॉलेजेस झालेत. गेल्या वर्षी 2 कॉलेजेस नवीन आलेत, Malankara Orthodox Syrian Church Medical College Kolenchery नावानं एक कॉलेज नवीन आले. त्याचबरोबर Palakkad Institute of Medical Sciences Walayar या ठिकाणी सुद्धा एक केरळमध्ये नवीन कॉलेज आलेलं आहे. असे एकूण 20 कॉलेजेस आलेले आहेत. प्रत्येक कॉलेजच्या संदर्भामध्ये आपण पुढच्या व्हिडिओमध्ये गेल्या वर्षीचा कट ऑफ, किंबहुना त्याच्या अगोदरच्या वर्षी कसं होतं, कॉलेजमध्ये किती राऊंड होतात, ह्या सर्व संदर्भातल्या गोष्टी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आताच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला केरळा काउन्सिलिंगमध्ये 2025ची काउन्सिलिंग प्रोसेस 20 तारखेपासून, 20 फेब्रुवारीपासून सुरू झालेली आहे. त्याच्यासाठी वेगळं काय लागणार आहे, तर एक नेटिव्हिटी सर्टिफिकेट लागणार आहे. नेटिव्हिटी सर्टिफिकेट म्हणजे काय, तर तुम्हाला तुमच्या कॉलेजच्या प्रिन्सिपल म्हणजे 12वीच्या वर्गाच्या प्रिन्सिपल सरांकडून किंवा मुख्याध्यापकाकडून किंवा प्राचार्याकडून तुम्हाला एक सर्टिफिकेट, आपल्याला एक प्रिंटेड नमुना असतो, तो नमुना मी तुम्हाला देणार आहे नेटिव्हिटी सर्टिफिकेटचा. तो नमुना प्रिंट काढून आपल्याला आणणार, हा एक वेगळं डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहे. बाकीचे डॉक्युमेंट्स काय लागतात ते सर्व मी तुम्हाला डिटेल्समध्ये आपल्याकडे जॉईन झाल्यानंतर देऊया. आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये खूप म्हणजे MBBSसाठीच हा फॉर्म उपयोगाचा आहे का, सगळ्या काउन्सिलिंगसाठी हा फॉर्म भरावा लागतो. मग केरळाच्या विद्यार्थी असतील, नॉन केरळाच्या विद्यार्थीसुद्धा असू शकतील. म्हणजे बऱ्याच वेळा केरळा किंवा नॉन केरळा या दोन्ही विद्यार्थ्यांसाठी आपल्याला या ठिकाणी रजिस्ट्रेशन करण्यासाठी उपलब्धता अवेलेबल आहे. याचबरोबर हे सगळे केरळामध्ये दोन प्रकारचे आहेत, एक तर केरळा स्टुडंट्स आणि नॉन केरळा स्टुडंट्स. आता नॉन केरळा स्टुडंट्समध्ये दोन प्रकार येतात, एक तर NK1 आणि NK2. आता NK2 म्हणजे काय, आपल्यासारखे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधील किंवा इतर राज्यामधले जे विद्यार्थी की ज्यांचा कसल्याही प्रकारचा केरळचा काही संबंध नाही, अशा विद्यार्थ्यांना NK2 students असे म्हणतात. परंतु NK1 म्हणजे NK म्हणजे काय, non Kerala students. NK1 students म्हणजे काय, की ज्या विद्यार्थ्यांचं 11वी, 12वी किंवा 10वी किंवा काहीतरी शिक्षण केरळ राज्यामध्ये झालेलं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा प्रायव्हेट त्याचबरोबर गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये काही रिझर्वेशन असतं आणि त्या रिझर्वेशनसाठी तुम्ही अप्लाय करू शकता, त्याला NK1 असं म्हटलं जातं. त्याचबरोबर काही विद्यार्थ्यांचे पालक तिथे रेसिडेन्शियल असतात, 5 वर्षापासून 10 वर्षापासून, किंवा गव्हर्नमेंटमध्ये नोकरीला असतात, म्हणजे महाराष्ट्र राज्यातलं असेल किंवा उत्तर प्रदेश हरियाणामधील जर केरळ राज्यामध्ये जर समजा एखादा नोकरीला असेल आणि त्यांच्यासाठी सुद्धा काही सीट्स आपल्याला NK1मधून कमी असतात, खूप कमी सीट्स आहेत, NK1मधून आपल्याला फॉर्म भरता येऊ शकतो. या ठिकाणी फीज किती आहे असं जर आपण पाहायला गेलं तर दरम्यान 7,77,000 ते 8,16,038 एवढ्यापर्यंत आपल्याला सर्व फीज आहे. हॉस्टेल मेस आपल्या दरम्यान 1 लाखापासून 1.5 लाखापर्यंत राहते. दरम्यान सर्व विचार केला तर 4.5 वर्षाची फीज घेतली जाते. फक्त काही एका कॉलेजमध्ये फक्त 5 वर्षाची फीज घेतली जात असते, बाकीचे सगळीकडे तुम्हाला 4.5 वर्षाची फीज घेतली गेलेली आहे. पाठीमागच्या भरपूर काही विद्यार्थ्यांमध्ये आपल्याकडे येणाऱ्या स्टुडंट्सनी केरळ राज्यामध्ये ॲडमिशन झालेले आहेत का? तर केरळ राज्यामधला जो कट ऑफ आहे हा कट ऑफ महाराष्ट्र राज्याच्या कट ऑफच्या जवळपास असतो. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचं 10वी किंवा 12वी महाराष्ट्राच्या बाहेर झालेलं आहे किंवा डोमिसाईल त्यांचं महाराष्ट्राच्या बाहेर आहे आणि 10वी 12वी महाराष्ट्रात झालेले आहे, असे विद्यार्थी महाराष्ट्र काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये इलिजिबल नाहीत 85%साठी. मग त्या विद्यार्थ्यांसाठी मात्र आम्ही केरळाचे काउन्सिलिंग सजेस्ट करतो. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं 11वी 12वी जर दुसऱ्या राज्यात झालेला असेल किंवा डोमिसाईल महाराष्ट्रातला असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी आपल्याला केरळा काउन्सिलिंगमध्ये भाग घेणं नितांत गरजेचं आहे. इकडे तुम्हाला रजिस्ट्रेशन फी फक्त 500 रुपये आहे आणि NK2मध्ये तुम्ही येता. आता बघा, NK2 म्हणजे काय की तुम्ही कंप्लीट केरळ राज्याचा काही संबंध नाही अशा विद्यार्थ्यांचं NK2 आहे आणि NK1 जे विद्यार्थी केरळ राज्यामधले आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी, परंतु तिथे एक 5 वर्ष 2 वर्ष राहिलेले आहेत, शिक्षण पण तिथंच झालेलं आहे किंवा त्यांचे पालक गव्हर्नमेंटमध्ये नोकरीला आहे, अशा विद्यार्थ्यांना प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंटमध्ये आपल्याला काही सीट्स रिझर्वेशन आहेत. त्यामुळे तिकडनं नेटिव्हिटी सर्टिफिकेट एक नवीन आहे. NK1 आणि NK2 बाबतीत आपल्याला कन्सेप्ट क्लिअर झालेला आहे. एकूण 18 कॉलेजेस होते. 7,77,000पासून 8,16,000पर्यंत फीज आहे. 1,20,000पासून ते 1.5 लाखापर्यंत हॉस्टेल आणि मेस तिकडे अवेलेबल आहे. आता इकडे जर समजा तुम्हाला नवीन काही गोष्टी सांगितल्या, लास्ट डेट आपल्याला 10 मार्च 2025 यापर्यंत आहे. केरळचं रजिस्ट्रेशनसुद्धा आम्ही करून देत आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे असे विद्यार्थी आम्हाला फोन करू शकतात, त्यांचं आम्ही रजिस्ट्रेशन करून त्या काउन्सिलिंगमध्ये भाग घेऊया. वास्तविक पाहता ही अदर स्टेटची काउन्सिलिंग ही वेगळी आहे, आपल्या स्टेटच्या आणि महाराष्ट्राच्या व्यतिरिक्त आहे. आता परीक्षेच्या अगोदर किंवा रिझल्टच्या अगोदर काउन्सिलिंगमध्ये सुरू होणारे किती राज्य आहेत, तर फक्त एक केरळ एवढं एकमेव राज्य होतं आणि त्याचबरोबर CMC Vellore असेल किंवा CMC Ludhiana असेल किंबहुना कर्नाटका एक आहे. कर्नाटका ह्या वर्षीच किंवा असं गेल्या वर्षीच असं 2 वेळाच फक्त चालू झाले. 2023च्या वेळेस मात्र नंतरच व्हायचं. महाराष्ट्र मात्र गुजरात इतर कोणत्याही राज्याची प्रोसेस रिझल्टच्या नंतर सुरू होत असते. केरळाची मात्र पहिल्यापासून अगदी रिझल्टच्या अगोदर एकदा ओपन होतं आणि परीक्षेच्या अगोदर एकदा ओपन होत असतं. 500 रुपये फीज आहे या ठिकाणी. रजिस्ट्रेशन आपल्याला करावं लागतं, त्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म पूर्ण भरावा लागतो, त्यानंतर फी पेमेंट 500 रुपयाचं भरून पुढे जावं लागतं आणि त्यानंतर डॉक्युमेंट अपलोडिंग करावे लागत असतं. आता या ठिकाणी NRI डॉक्युमेंटसुद्धा बनवून आपल्याला 20,86,438 एवढी फीज भरून आपल्याला या ठिकाणी MBBSचं अगदी 5 लाख, 6 लाख, 7 लाख अशा प्रकारचा जरी रँक असेल तरीसुद्धा तुम्हाला ॲडमिशन या ठिकाणी दरम्यान 20,86,000मध्ये मिळू शकतं. NRI document मात्र बनवावे लागतात, ते NRI डॉक्युमेंटसुद्धा आम्ही बनवून देण्याची प्रोसेस तुम्हाला पूर्णतः करून देऊया. एकंदरीत कर्नाटका हे सॉरी केरळा काउन्सिलिंगमध्ये MBBSपासून सर्वांसाठीच फॉर्म भरायचा आहे. केरळ राज्याच्या आणि केरळ राज्याच्या बाहेरच्या विद्यार्थ्यांना पण फॉर्म भरायचा आहे. ती 20 फेब्रुवारीपासून ते 10 मार्चपर्यंत भरायचा आहे. नेटिव्हिटी सर्टिफिकेट एक वेगळं लागतं, ते तुम्हाला बनवावं लागणार आहे. अप्लिकेशन पूर्ण भरायचं, त्याच्या अगोदर रजिस्ट्रेशन राहील. त्याचबरोबर काही गोष्टी म्हणजे फीज त्याची 500 रुपये आहे. डॉक्युमेंट अपलोडिंगसुद्धा या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर केरळामध्ये नॉन केरळा आणि NK2 आणि NK1 अशा प्रकारचे दोन कॅटेगरी या ठिकाणी येत असतात. आत्ताचा फॉर्म केरळ राज्यामधील विद्यार्थ्यांना आणि इतर राज्यातल्या विद्यार्थ्यांनासुद्धा फॉर्म भरणं गरजेचं आहे. MBBSचा फॉर्म भरायचा आहे असं नाही, तर MBBSपासून आर्किटेक्चर पण सर्वांसाठी हा एकच फॉर्म भरायचा आहे. त्याचे 4 राऊंड असतात. खूप सिस्टमॅटिक चालणारं राज्य आहे. या ठिकाणची प्रोसेसचे सर्व नियम वेगवेगळे आहेत. प्रत्येक नियम तुम्हाला प्रत्येक टप्प्यावरती मी तुम्हाला सांगेल आणि तुम्हाला फॉर्म भरून देण्यापासून कॉलेजवर पोहोचेपर्यंत A to Z इत्थंभूत इन्फॉर्मेशन देण्याचा मी प्रयत्न करेल. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना केरळा काउन्सिलिंगमध्ये भाग घ्यायचा असेल तर आपल्याला फॉर्म भरून देण्याची सुविधासुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करून 100% रजिस्ट्रेशन आम्ही करून देऊ आणि तुम्हाला त्या संदर्भातल्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर हा जो राज्यामध्ये असणाऱ्या सर्व कॉलेजेसची संख्या, त्यामध्ये मुस्लिम मायनॉरिटीचे काही कॉलेजेस आहेत आणि संपूर्ण कॉलेजेसमध्ये असणारा ऑल इंडिया रँक आणि cut off, last cut off जो आहे त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ आपण पुढच्या व्हिडिओ ह्याच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये सांगणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना अशाच प्रकारच्या इत्थंभूत ऑथेंटिक A to Z आणि इन्फॉर्मेटिव्ह आणि कसल्याही प्रकारचं अडचण न येऊ देणारा चॅनल महाराष्ट्र राज्यामधील आघाडीचा म्हणजे CAREER MAKING GUIDANCE आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न जो करतोय, हा प्रयत्न आवडला तर प्रयत्न आमच्या ह्या व्हिडिओला लाईक करा. मॅक्झिमम लोकांनी लाईक केलं पाहिजे, जेणेकरून आपला व्हिडिओ हा अप्पर साईडनं यूट्यूबमध्ये जातो आणि ज्यांना आपल्याला डोअर स्टेपपर्यंत माहिती पाहिजे अशा विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायचं आहे. एवढंच केलं तर 100% तुम्हाला प्रत्येक इन्फॉर्मेशन आपल्याला तुमच्या डोअर स्टेपपर्यंत देण्याचा आम्ही प्रयत्न करूया. आपल्या पेड काउन्सिलिंगमध्ये यायचं असेल तर आपल्या थंबनेलवरती किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती आपल्याला संपर्क करायचा आहे. एवढंच केल्यानंतर आम्ही तुम्हाला सर्व गोष्टी पुढे सांगूया. एवढं महत्त्वाचं गोष्ट तुम्हाला सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.